पिता, पुत्र, पवित्र आत्मा यांच्या नावे. हालेलुया. माझ्या प्रिय बंधूनो, भगिनीनो, लहान लेकरांनो आणि प्रिय फादरांनो आणि सिस्टरांनो, हालेलुया. प्रियानो, जीवनामध्ये तुमच्या समोरच्या परिस्थिती कुठल्याही असू दे, आहे त्या परिस्थितीमध्ये स्तुती आराधना करण्याचा तुमच्या हृदयाची जर तयारी झाली, स्तुती आराधना करणाऱ्या व्यक्तींचा कुटुंबाचा जीवन बदलणार. Praise the Lord. Praise the Lord. प्रार्थना करून घरी जाणाऱ्या व्यक्तीला एक गोष्टी हृदयामध्ये स्वीकार करणे गरजेचं आहे, ते दुसरं काही नाही, स्तुती करणारा हृदय, आराधना करणारा हृदय. Praise the Lord. Hallelujah. धन्यवाद येशू. Hallelujah. Praise the Lord. स्तुती आराधना करणारे लोक कुठेही जाताना एकटा दुकटा नाही जात. परमेश्वराचं सैन्य त्यांच्यासोबत आहे. Praise the Lord. Hallelujah. एका ठिकाणी घाणेरडे स्वभाव असलेले लोक रात्रीच्या वेळी एक मुलगी एकटी कुठेतरी प्रवास करताय, अरुंद रस्त्यावरून प्रवास करताय, तिच्या मागे लागलेले कोणतरी पुरुष मंडळी, घाणेरडे स्वभावातील लोक आहेत. हालेलुया. ते लोक त्या मुलीच्या विरुद्ध काही करू शकला नाही. Hallelujah. Praise the Lord. दुसऱ्या दिवशी कोणतरी त्यांच्याकडे चौकशी केली, काल रात्री काय झालं होता? Praise the Lord. Hallelujah. त्या लोकांनी सांगितलं की आम्ही त्या मुलीकडे जात होतो, आम्ही तिकडे पोहोचू शकलो नाही, कारण तिच्या मागे आणि पुढे भरपूर लोक होते. लांबून बघताना ती एकटी होती. आम्ही जवळ पोहोचलो तेव्हा आम्हाला कळालं की तिच्या पुढे आणि तिच्या मागे भरपूर कोण कोण होते.
Praise the Lord. Hallelujah. ते कोण बोलतात? हालेलुया. स्तुती आराधना करणारा, हातामध्ये रोसरी घेणारा एका व्यक्तीच्या अवतीभोवती देव परमेश्वर त्यांना देणारा देवाच्या सैन्य आहे. स्तुती आराधना तुमच्या डोक्यातील परिस्थितीमध्ये बदल घडवणार आहे. तुमच्या शरीरातील केमिस्ट्रीमध्ये बदल घडवणार आहे. हालेलुया. तुम्ही ज्या वातावरणामध्ये जात आहे, राहत आहे, तिथे बदल घडवणार आहे. हालेलुया. धन्यवाद येशू. Hallelujah, hallelujah, hallelujah. अनेक लोक विचारतात, फादर, आम्ही आमच्या घर सोडून जायची गरज आहे का? आमच्या घरात काहीतरी आहे का? Praise the Lord. Hallelujah. घर सोडणे एवढं महत्वाचं नाहीये. हालेलुया. घरात राहणाऱ्या लोकांचा हृदय आणि आत्मा बदलणे गरजेचं आहे. Praise the Lord. Hallelujah. आपण एक गोष्ट जाणायचं, तुम्ही जिथे आहे, तुम्ही कुठे आहे, ती ते घर, ती जागा शुद्ध करण्यासाठी देवाने तुम्हाला नेमलेलं आहे. Praise the Lord. तुम्ही ज्या घरी बसून रोसरी प्रार्थना करताय, हालेलुया. रोसरी प्रार्थना म्हणजे एक्सप्रेस गाडी सारखा स्पीडमध्ये नमो की कृपा पूर्ण मध्ये बोलणे नाही. अंतकरणापासून हळूहळू अर्थ समजत, माता मरियाला हात मारताना माता मरियाच्या डोळ्यामध्ये तुमच्या डोळे घालून तुम्ही जे रोसरी प्रार्थना करत आहे, हालेलुया, या रोसरी प्रार्थना तुमचे जीवन बदलणार आहे, तुमच्या घराचा वातावरण बदलणार आहे. Hallelujah. Praise the Lord. पूर्ण परिस्थिती बदलायला तुम्ही करताय तर रोसरीला सामर्थ्य आहे. हालेलुया. तुमच्या घरी तुम्ही जे गाणे मानताय, तुम्ही जे बायबल वाचन करताय, हालेलुया, तुम्ही घरी जे सत्य बोलत आहे, या सर्व गोष्टीद्वारे तुमचं घर आणि घराचं वातावरण शुद्ध होत आहे. Praise the Lord. म्हणून तुम्ही राहताय ते घर शुद्ध करण्यासाठी परमेश्वराने तुमच्या घराजवळचे वातावरण तयार करून ठेवलेलं आहे. हालेलुया. धन्यवाद येशू. काही लोकांना भीती वाटते, तरी आम्हाला शाप दिलेला आहे, त्या शापाच्या काहीतरी आमच्यामध्ये राहणार का? Praise the Lord.
हालेलुया. तुम्ही कोणाला कोणाच्या तरी भावना दुखवलेला असेल तर, ते लोक मनापासून तुम्हाला जर शाप दिलं असेल तर, हालेलुया, त्यांच्या डोळ्यातील जे रक्ताचा अश्रू आहे, हालेलुया, त्याचा परिणाम तुमच्यावर येऊ शकत आहे. तुम्ही कोणाच्या तरी भावना दुखवलेला व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीला गाठून त्यांच्याकडे जाऊन क्षमा मागा. Praise the Lord. Hallelujah. त्यांच्या काही भरपाई करून ठेवण्यासारखं देण्याचा गोष्ट असेल तर त्यांच्या भरपाई करून या. Praise the Lord. Hallelujah. Hallelujah. तुम्ही समेट करायला प्रयत्न करताय, ते लोक ऐकून घेत नाही, चिंता नको करू, देवाजवळ समर्पण करा. हालेलुया. धन्यवाद येशू. तरी पवित्र ग्रंथ आपल्याला शिकवत आहे, तुमच्यावर आलेले सगळ्या प्रकारचा जे काही शाप आहे, हालेलुया, त्या शाप येशू ख्रिस्तानी स्वतःच्या अंगावर स्वीकार केलेला आहे. Hallelujah, hallelujah. तिसरा अध्याय दहावा वचनापासून जे वचन.
कारण नियमशास्त्रातील कृत्यांवर जितके अवलंबून राहणारे आहेत तितके सर्व शापाधीन आहे. कारण शास्त्रात असे लिहिले आहे की, नियमशास्त्राच्या पुस्तकात जे लिहिलेले आहे ते सर्व आचरण्यास जो कोणी टिकून राहत नाही तो शापित आहे. नियमशास्त्राच्या योगे देवापुढे कोणी नीतिमान ठरविण्यात येत नाही हे उघड आहे, कारण नीतिमान विश्वासाने जगेल.
हालेलुया, हालेलुया, हालेलुया. तेरावं वचन.
आपणाबद्दल ख्रिस्त शाप झाला आणि त्याने आपणाला नियमशास्त्राच्या शापापासून खंडणी भरून सोडविले.
हालेलुया, हालेलुया. तेरावं वचन आपल्याला शिकवत आहे की तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर जेवढे शाप आलेला आहे ते सगळे शाप येशू ख्रिस्त क्रुसावर मरत आहे तेव्हा येशू ख्रिस्ताने स्वतःच्या अंगावर स्वीकार केलेला आहे. हालेलुया. तुम्हाला मोकळा करण्यात आलेला आहे. तुम्ही कधी मोकळा होणार? हालेलुया. तुम्ही जर कोणाला तरी दुखवलेलं असेल तर त्यांच्याकडे तुम्ही क्षमा मागणे गरजेचं आहे.
तुम्ही कोणाला तरी दुःख पोचवलेलं आहे, नुकसान पोचवलेलं असेल तर भरपाई करणे गरजेचं आहे. हालेलुया.
हालेलुया.
आज तुम्हाला भरपाई करायची व्यवस्था नाही का? तुम्ही कुमसार करताना फादरांना बोला, फादर मी भरपाई करू शकत नाही, मी आता कंगाल झालेला आहे. हालेलुया. फादर तुम्हाला त्या गोष्टी पुढे काय करता येते फादर दैवी ज्ञानाने तुम्हाला ते समजावून देणार. हालेलुया. धन्यवाद येशू. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. तुमच्याकडून जे करायचे ते करून झाल्यावर तुमच्यावर आलेले शाप तुम्ही येशू ख्रिस्ताच्या क्रुसावरच्या मरणाबरोबर आपल्या हृदयाला समर्पण करा. हालेलुया. पवित्र आत्मा तिथे तुम्हाला सुटका देत आहे. प्रभू तुम्हा बरोबर असो. कमरेचा त्रास भरपूर आहे म्हणून वाकायला जमत नाही अशा कोणाला तरी पवित्र आत्मा आता स्पर्श करत आहे. मांडीच्या पाठीमागच्या भागामध्ये खूप दुखणे असलेल्या काही लोकांना प्रभूने आता पूर्णपणे सुटका दिलेला आहे. ॲसिडिटीचा त्रास जबरदस्त असलेल्या अनेक लोकांना येशू आज त्या त्रासातून सोडवत आहे. असं कोणतरी आहे ज्यांना वारंवार बोलायला वाटते की मला बिलकुल बरे वाटत नाही, मला बिलकुल बरे वाटत नाही असे बोलायला वाटते, असे कोणाला तरी पवित्र आत्म्याने स्पर्श केलेला आहे, त्यांना आता बरे वाटायला लागलेलं आहे. कोणाच्या तरी घशाच्या भागामध्ये खूपच त्रास आहे अशा कोणाला तरी पवित्र आत्म्याने आता स्पर्श केलेला आहे. एका डोळ्याचा निरनिराळा प्रकारचा दुखणे त्रास प्रभू पवित्र आत्मा आता ते दूर करून त्यांना आशीर्वादित करत आहे. कोणतरी एक व्यक्ती आत्म्याच्या अभिषेकामध्ये दिवस काढत आहे, जगत आहे. पवित्र आत्मा त्यांच्या जीवनाकडे अभिमानाच्या शब्दाने, आदराच्या शब्दाने पवित्र आत्मा त्यांच्याविषयी बोलत आहे. अनेकांच्या हृदयातील दुःख प्रभू आज दूर करून देत आहे. अनेकांना प्रभू सांगत आहे, तुम्ही चांगला नमुना बना, तुझ्याकडे बघून दुसरे लोक चांगला जीवन जगू दे, तशा पद्धतीने असलेले दिवस तू काढ.
कोणाला तरी आपले घर खूप छोटा आहे म्हणून वाईट वाटते. येशू त्या व्यक्तीला प्रोत्साहन देत आहे, या छोट्या घरामध्ये वाढणारे तुझे मुलं नम्रतामध्ये, दीनतामध्ये वाढणार, तुला त्याबद्दल वाईट वाटायची गरज नाही म्हणून प्रभू सांगत आहे. काकेच्या भागामध्ये कुणाचा तरी एक गाठ जे आहे ते प्रभूने आता दूर केलेलं आहे, नाहीतर ते गाठ एकदम बारीक झालेलं आहे. सामान वर उचलता येत नाही एवढे खांद्याच्या भागामध्ये दुखणे असेल कोणाला तरी, त्या दुखणे येशू आता दूर करून त्यांना कृपा पुरवत आहे. सर्वशक्तिमान परमेश्वर पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा तुम्हा सर्वांना आशीर्वाद देवो.